नमस्कार, आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे महाराष्ट्राच्या राजकारणातून. महाराष्ट्रात आणखीन एक मोठा राजकीय भूकंप होणार. पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मंत्री धर्मराव बाबा आत्राम यांच्या मतदारसंघात माजी केंद्रीय मंत्री sharad pawar हे मोठी राजकीय खेळी करण्याच्या तयारीत आहेत. sharad pawar हे आगामी विधानसभा निवडणुकीत धर्मराव बाबा आत्राम यांच्या विरोधात त्यांच्याच कन्या भाग्यश्री आत्राम हलगेकर यांना उमेदवारी देण्याच्या तयारीत आहेत. त्यामुळे धर्मराव बाबा आत्राम संतापले आहेत. त्यांनी sharad pawar यांच्यावर अतिशय खोचक शब्दात टीकाही केली आहे. sharad pawar हे 82 वर्षाचे आहेत. त्यांनी लोकशाही मार्गाने राजकारण केलं पाहिजे, पण त्यांनी आपली संपूर्ण कारकिर्दी हे दुसऱ्याचे पक्ष आणि घरे फोडण्यात घालवली. आता देखील ते दुसऱ्याच्या नेत्यांची घरे फोडून त्यांच्या मुलांना आई बापाविरोधात उभे करत आहेत. आम्ही देखील sharad pawar यांच्याकडूनच फोडाफोडीचे राजकारण शिकलो आहोत, अशी खोचक टीका धर्मराव बाबा आत्राम यांनी केली. त्यांच्या या टीकेवर खासदार प्रफुल्ल पटेल यांनी प्रतिक्रिया दिली. त्यावेळी त्यांनी धर्मराव बाबा आत्राम यांना घरचा आहेर दिला आहे. मी देखील sharad pawar यांच्याकडूनच शिकलो आहे. माझ्यासाठी ते आदरणीय होते आणि अजूनही आहेत, पण एका आदरणीय नेत्याचा सन्मान कमी होता कामा नये असं माझ्या मनात आहे, असं प्रफुल्ल पटेल यांनी म्हटलं. प्रफुल्ल पटेल यांच्या या वक्तव्यानंतर आता धर्मराव बाबा आत्राम काय प्रतिक्रिया देतात ते आगामी काळात समोर येईलच. पण विधानसभा निवडणुकीआधी राष्ट्रवादीच्या दोन्ही गटात संघर्ष होताना दिसत आहे. असं असलं तरीही प्रफुल्ल पटेल यांच्याकडून sharad pawar यांचा आदर राखला जातोय व sharad pawar हेच माझे गुरु आहे असं वारंवार दाखवलं जात आहे. एकंदरीत पाहायलाच गेलं तर sharad पवारांविषयी असलेली प्रफुल्ल पटेल यांची तळमळ व अजितदादा गटातील असलेल्या नेत्यांवरील त्यांचा रोष यामुळेच प्रफुल्ल पटेल कदाचित sharad pawar पक्षामध्ये प्रवेश करतील का याचीही चर्चा महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळात सुरू आहे. अशाच नवनवीन घडामोडी बघण्यासाठी आत्ताच आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.